नमस्कार, Rudra Academy Pune या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेखा व कोषागार भरती ज्याची परीक्षा संपलेली आहे त्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो याबाबत चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर नोंदणी व मुद्रांक शुल्काचा विभाग या भरती संदर्भात फॉर्म भरलेला असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तुमचा अभ्यास कसा आहे आणि अभ्यास जर तपासायचा असेल तर त्यासाठी आवश्यक आहे टेस्ट सिरीज. तर इथे आपण सराव पेपर बॅच लॉन्च केलेली आहे जी की ऑफरमध्ये सध्या तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयात मिळत आहे आणि या अधिक माहितीसाठी तुम्ही खालील नंबरवर कॉल देखील करू शकता. यामध्ये सर्व विषयांचा समावेश आहे जसं की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता. सोबत पंधरा प्रश्नपत्रिकांचा यामध्ये समावेश असेल. प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या पूर्णतः ऑनलाईन स्वरूपाच्या आहेत, त्यामध्ये तुम-, तुम्ही तुमची रँक सुद्धा चेक करू शकता. तर ही जर तुम्हाला प्रश्नपत्रिका हवी आहे तर सध्या ऑफर सुरू आहे. ओरिजिनल प्राइस आहे एकशे नव्याण्णव, पण सध्या ऑफरमध्ये तुम्हाला मिळत आहे वन फोर्टी नाईन मध्ये. गट ड शिपाई पदासाठी जी जाहिरात आली होती त्या संदर्भातली ही स्पेशल प्रश्नपत्रिका राहणार आहे आणि स्पेशल सराव पेपर यामध्ये असतील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जो काही आपला एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो पाहूया. पण सध्या तुमची प्रोसेस काय झालेली आहे तर एकाच विभागाने पहिली आन्सर की जाहीर केली, मात्र इतर जे विभाग आहेत त्यांनी अजून फर्स्ट आन्सर की देखील जाहीर केलेली नाही. सध्या फर्स्ट आन्सर की तुमची लागलेली आहे एका विभागाची, इतर विभागाची सुद्धा फर्स्ट आन्सर की लागेल. त्यानंतर लागेल सेकंड रिस्पॉन्स शीट, नंतर येणार आहे मेरिट लिस्ट. मेरिट लिस्ट म्हणजे काय, ज्यामध्ये तुमचा नॉर्मलायझेशन झालेला स्कोर तुम्हाला दिसेल आणि जेव्हा केव्हा तुमचं नॉर्मलायझेशन झालेलं असेल, जो तुमचा फायनल स्कोर असेल तोच या ठिकाणी तुमच्या निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे हा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे हा आपण सांगतोय, कॅटेगरी वाईज बघतोय, सर्वसाधारण कॅटेगरीचा बघतोय. स्पेशल कॅटेगरी म्हणजे स-, आपलं महिला झालं, त्यासोबतच माजी सैनिक झालं, प्रकल्पग्रस्त झालं, त्यांचा कट ऑफ कितीही खाली जाऊ शकतो त्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. इथे आपण कोणत्या कॅटेगरीचा बघतोय, सर्वसाधारण प्रवर्गातील ओपन कॅटेगरी. तर ओपनच्या जर जागा आपण पाहिल्या जवळपास जेवढे काही विभाग आहेत त्या विभागाच्या, तर ओपनचा जो कट ऑफ आहे तो एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा ओबीसी जर आपण पाहिलं तर ओबीसीचा कट ऑफ एकशे बासष्ट ते एकशे अडुसष्ट या दरम्यान राहू शकतो. नंतर पुढील कॅटेगरी जर आपण पाहिली एस सी कॅटेगरी तर एकशे छप्पन्न ते एकशे साठ या दरम्यान एस सी कॅटेगरीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर पहा एस टी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे पन्नास ते एकशे चौपन्न या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. नंतर एस बी सी जर कॅटेगरी पाहिलं तर एकशे साठ ते एकशे चौपन्न, एकशे चौसष्ट, एकशे साठ ते एकशे चौसष्ट या दरम्यान एस बी सी कॅटेगरीचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर ई डब्ल्यू एस जर पाहिलं तर ई डब्ल्यू एसचा सुद्धा एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट, पण यावेळेस ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा कमीही जाण्याची शक्यता आहे. एकशे चौसष्ट तर एक्सपेक्टेड आहे, पण यावेळेस कमी जाण्याची शक्यता आहे, कारण की आपल्याला माहितच आहे की एस सी बी सी प्रवर्ग या ठिकाणी निर्माण करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ई डब्ल्यू एसची कट ऑफ जर आपण अनालिसिस केलं तर कमी जाताना आपल्याला दिसतात. म्हणून सध्या तरी एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट राहू शकतो, पण हा कट ऑफ जो आहे तो आपल्याला एकशे साठ पेक्षाही खाली जाताना दिसेल. नंतर जर पाहिलं आपण एन टी कॅटेगरी, एन टी मधल्या सर्व कॅटेगरी जवळपास तर एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट या दरम्यान एन टी कॅटेगरीमधले कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास कॅटेगरीचा विचार केला आहे. हा विचार केलेला आहे सर्वसाधारणसाठी. काही जणांना हा कट ऑफ जास्त वाटेल, काही जणांना हा कट ऑफ कमी वाटेल, पण हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतं, कितीवर कट ऑफ लागू शकतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तेही तुम्ही विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.